शेंडी भंडारदरा धरण परिसरातील आदिवासी व्यवसायावर अतिक्रमणाची टांगती तलवार टपरी बोटिंग हटवण्याच्या नोटीशीवर आदिवासी समाजाचा संताप आंदोलनाचा इशारा शेंडी भंडारदरा धरण परिसरातील आदिवासी बेरोजगार तरुणांच्या टपऱ्या आणि बोटिंग व्यवसायावर अतिक्रमणाची कारवाई सुरू केल्याने संताप उसळला आहे जलसंपदा विभागाकडून मिळालेल्या नोटीशीमुळे अनेक कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे अनेक वर्षापासून चहा फराळ थंडेपेय विक्री किंवा बोटिंग व्यवसाय करून कुटुंब चालवणाऱ्या या युवकांची साधी टपरी व छोटीशी बोट आता अतिक्रमण म्हणून हटवली जाणार आहे विकासाला विरोध नाही पण आमचे विस्थापन होऊ नये अशी विनंती आदिवासी समाजाने केली असून जलसंपदा मंत्री जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं समाजाने इशारा दिला आहे की ही कारवाई थांबवली नाही तर धरणाच्या भिंतीवर बसून आमरण उपोषण छेडलं जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल अनंत घाणे तुकाराम खाडे बाजीराव सगभोर रामदास पिचड सोमनाथ लालू इदे शरद इदे, मोहन खाडे आदींनी शासनाला आवाहन केलं आमचंही आयुष्य महत्वाचं आहे कृपया आमचं अस्तित्व पुसू नका आम्हाला अठ्ठावीस तारखेला आमच्या रोजगारावरती जे प्रॉब्लेम आमचे रोटी रोजचा जो प्रश्न आहे नोटिसा देऊन तत्काळ आमचे जे बोटिंग असो टपरे असो या बंद करायला सांगितलेले त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे शासनाला का ज्या आमच्या पूर्वीच्या जमिनी धरणात गेल्या ते धरणात आम्ही स्थापित झालो आम्हाला काहीच भेटलं नाही त्याच्या मोबदल्यात कुठलाच नाही आमच्या आई वडिलांनी कसे तरी दिवस काढले जाऊ आता आमच्या आरोग्याच्या किंवा शिक्षणाच्या मुलांचा काही प्रश्न असेल तर आम्ही रोजगारातून काहीतरी करतो होतो सन्मान्य मधुकररावजी पिचड साहेब यांनी पर्यटन विकासाचा इकडं संदर्भ साधवला आणि त्याच्यातून आमच्या मुलांना रोजगार भेटायला लागले पण त्याच्या अर्थे असं झालेलं आहे का आम्हाला ज्या इरिकेशन डिपार्टमेंटना नोटीस स्वीकारलेल्या आहे बोट असू द्या टपरी असू द्या हे बंद करायला सांगेन आम्ही करायचं काय आमच्या जीवनाचं काय आमचा उदारनिर्वाह कसा होणार याच्यावरती आमची जी रोटी चालली तर ती पालकमंत्र्यांना असं विनंती आहे आमची आयला नगरच्या काहीने आमच्या बोटिंग असो टपरी असो या चालू करून द्यावं आमचा कोटाचा जो निर्मो तो चालू करून द्यावा ही विनंती आहे दुसरं काय नाही हा नमस्कार मी लाल ली मी इथला एक स्थानिक रहिवासी आणि इथे लापरीधारक तोटधारक याच्यापैकी एक आहे इथला उदरनिर्वाह करणारा व्यक्ती आहे ते, दारे, दारे ते वा वा जे बसलेले आहेत सगळे आमचे उदरनिर्वाह करणारीच मंडळी आहे आणि आमचे मान्यवर गोळे साहेब गाणे साहेब खाडेसाहेब आणि रोमटे साहेब आहेत आम्ही आमच्या समस्या मांडण्यासाठी तर आता उपस्थित राहिलेलो आहे तर आमच्या समस्या अशा होत्या की आता आम्हाला जे हे जे पालकमंत्री माननीय आमचे जलसंपदा मंत्री जे आहेत त्यांनी आणि पाटबंधारे साहेबांनी प्रशासनाकडून जे आम्हाला नोटिशन दिलं दिलेलं आहे की तुमच्या टपऱ्या बंद करा काढून घ्या किंवा बोट बंद करा तर मग आमचं म्हणणं असंच आहे की आता हे जर व्यवसाय आहेत आता पर्यटक व्यवसाय खूप चाललेले पर्यटक खूप आहेत सध्या आणि याच्यावरच आमचा सिजनेबल व्यवसाय मूळ पॉईंट असा आहे का आमचा सिजनेबल व्यवसाय पावसाळ्यात जे पर्यटक येतात त्याच्यावरच आमचा वर्षाचा पोर पाणी चालतं आता आज पूर्ण भर सिजनेमध्ये जर आम्हाला आता नोटिशन दिलं हे नोटिशन दिलेलं आहे दिले की तुम्ही हे काढून घ्या तर मग आम्ही कसं उदरनेह करायचा आमचं भावी पिढीचं काय आमचं तुम्ही फक्त काढून घ्या पण आम्हाला तुम्ही पर्याय मार्गच दिलेले नाही आहे तर आमचं असं एक आम्हाला काहीतरी पर्याय मार्ग द्या आम्हाला आमचे जर काहीतरी तुमच्या शासकीय पातळीवर काहीतरी व्यवसाय आम्हाला पण उपलब्ध करून द्या आणि आमचे मागणे असे आहेत की आता आम्ही काय करायचं तुम्ही एकदमच आम्हाला मुदत न देता काहीच न देता न्योटिसा बजावल्या तर मग आम्हाला पण काहीतरी कालावधी द्या आणि तुमच्या शासन पातळीवर आम्हाला द्या जागा करून द्या किंवा पर्याय मार्ग द्या आमचं एवढंच म्हणणं आहे आमची एवढीच विनंती आहे तुमच्याकडून आज या ठिकाणी आमच्या भांड्रा परिसरातील आदिवासी बांधवां बांधवांना शासनाने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी अतिक्रमण हटवण हटवण्यासाठी आणि पर्यटक पर्यटनाच्या नावासचा विकास करण्यासाठी नोटीस दिलेला आहे आणि या नोटिसाला शासनाला विनंती करण्यासाठी आज या परिसरातील आमचे सर्व आदिवासी तरुण आमचे समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब सोमनाथदादर साहेब आणि सन्मान्य बुळे साहेब मी स्वतः तुकाराम खाडे या ठिकाणी आमच्या तरुणांच्या विनंतीवरून आम्ही शासनाला असं विनंती निवेदन सादर करतोय की गेल्या अठ्ठावीस तारखेला दिलेले नोटीस हे अन्यायकारक आहे कारण या ठिकाणी आमच्या आदिवासी तरुणांनी पक्के बांधकाम केलेले नाही आणि छोट्या टपऱ्या टाकून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात म्हणून जर पर्यटन विकासाच्या नावाखाली शासन काही वेगळा निर्णय घेत असेल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही या ठिकाणी जर पर्यटन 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 निस्ता पर्यटनाच्या नावानं घोषणा परंतु इथं जर आमचं तरुण बर्बाद होण्याचा जर शासन विचार विचार करत असेल तर आम्ही आदिवासी समाज आमचे आदिवासी तरुण अजिबात मान्य करणार नाही म्हणून शासनाला मी विनंती करतो की जे अठ्ठावीस तारखेला नोटीस जारी केलं आहे ते के तात्काळ मागे घ्या आणि आमच्या आदिवासी तरुणांना यापुढे इथं परत पर्यटन विकसित कसं होईल यासाठी पर्याय या, या करून किंवा त्यांना शासकीय योजनेतून कसा पर्यटन व्यवसाय जास्त वाढवता येईल याकडे शासनाने गांभीर्याने विचार करून आमच्या तरुणांना प्रोत्साहन द्यावं हो। आणि या अतिक्रमणाबाबत जे दिलेलं नोटीस आहे ती तात्काळ कारवाई कार्यवाही थांबवावी जय आदिवासी जय राघोजी मी पंधरा वर्ष झाले या पांढरदारा परिसरामध्ये आमच्या टपऱ्या येथे स्टॉल ती आणि शासनाने आम्हाला असं पत्र दिले की आठ दिवस काढून टाकतील बुलडोजर आणून आम्ही त्याच्यावर फिरू आणि तसंच आम्ही धरण झाल्यापासून आमचं पुनर्वसनसुद्धा केलं नाही या शासनाने आणि त्या मोबदल्यामध्ये आम्ही धंदे करतो इथं तर ते लोकं व आमच्यावर आरेराईचा प्रकार घडू राहिला आहे आणि आम्हाला रोजगार नाही आहे त्यामुळे आम्ही धंदे लावले तिथं टपऱ्या लावल्या ती आणि त्या टपऱ्यांवर ते जर असे अन्याय करीत असतील आम्हा आदिवाशांवर हां आणि पर्यटन क्षेत्र म्हणतात आणि पर्यटन क्षेत्रामध्ये आम्हाला काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले ती फॉरेस्टरनी लागल ती मनमानी करून फॉरेस्टरसुद्धा काबीज केलं आहे मग आम्ही राहायचं कुठं जायचं काय खायचं काय त्याच्यामुळं आम्ही जर शासनाने आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही डायरेक्ट अमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही ते करूच एवढं मी शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आम्हाला ताबडतोब आ... काहीतरी निर्णय देणे त्याच्यावर सविस्तर त्यांनी विचार करून आम्हाला काहीतरी कुठल्याही म्हणजे आम्हाला इथून न काढून देण्याचा काहीतरी मार्ग का करावा काढावा आणि आम्ही असल्यामुळे धरणाला सुरक्षासुद्धा आहे पण शासन मंत्री नाही यांच्यामुळं सुरक्षा नाही आहे आणि एस टी महामंडळाने अशी कंप्लीट केली की रस्त्याची ते आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडना भरपूर लांब दुकानं आहेत ती तरी पण एस टीवाल्यांनी कंप्लेटसुद्धा केले आमच्यावर तर आम्ही जर इथं नसलो तर माणसं बुडण्याचा भरपूर प्रकार घडेल बोटिंग जर नसली तर तिथं बुडण्याचा भरपूर सोर्स येईल कारण भरपूर पर्यटक इथे येऊन जातात एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो परंतु जर शासनाने आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही अमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही नमस्कार मी राजविधी मुखील म्हणणार माझं असं म्हणणं आहे की मी शासनाने दिलेल्या नोटिसावर योग्य निर्णय लागला नाही तर आम्ही सर्व आदिवासी बांधव रस्त्यावर उतरू आंदोलन करू कुटुंबासह उपोषण करू असे सर्व सर्व मिळून शासनाला आव्हान करतो असे मी एक लाभार्थी म्हणून निवेदन करतो जय आदिवासी नमस्कार मी समाजसेवक अनंत माधव गाणे आणि माझ्या समवित असलेले कृषी समिती बाजार समितीचे डायरेक्टर तुकाराम खाडे साहेब रोंगटे साहेब रामदास पिचडसाहेब गोगा साहेब सोमनाथ साहेब रामदास देशमुख साहेब इदे साहेब रघुनाथ खाडे साहेब एकनाथ खाडे साहेब दिलीप खाडे साहेब प्रकाश खाडे साहेब बापू खाडेसाहेब सखरू आंघोणे राजू इदे प्रकाश खाडे काळू खाडे पोपट इदे शरद इथे गोपाळा खाडे कैलास बुळे भास्कर खाडे लालू इरे असे सर्व टपरीधारक यांच्या गेल्या दोन दिवसापासून त्यांचे फोन आवून त्यांचे ज्या चिंताग्रस्त हालचाली त्या सोडवण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज वस्तुशी जाणून घेणे घेऊन त्यांच्यासमोर बैठक घेतली ह्या बैठकीमध्ये माननीय जोरेकर साहेब उपपा पाटबंधारे विभाग अकोले व माननीय भांगरे साहेब सेंडी भांडारा विभाग सेंडी यांच्याशी फोनवर संपर्क साधून आज जे पाच पन्नास टपरी धारक आणि बोटिंग धारक उपस्थित राहून त्यांच्या समस्या जाणून जोरेकर साहेबांशी आणि साहेबांची त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्यांना विनंती केली का साहेब आज आमचे बोटीवाले आणि आदिवासी धारक हे सर्वजण आपला निवेदन देण्यासाठी येत आहेत ते निवेदन घ्यावं आणि शासनाला आमच्या भावना कळव्यात का आदिवासी समाजाची रोज रोजीरोटी जी आज छोट्या छोट्या टपऱ्यांमधून चाललो आहे ते सिजनेबल चाललो आहे याच्यामध्ये काय मोठं कमाई नाही आहे का आरोग्य आहे शिक्षण आहे आईवडिलांचं पालनपोषण आहे हे करत असताना बोटिंगवर किती धंदा होतो दोन महिन्यामध्ये किंवा टप्रांनो दोन महिन्यामध्ये किती धंदा होतो का रोजगार जो हिरावून आज नोटीसद्वारे घेणार असतील आणि कोणता तरी जो पर्यटन विकास आराखड्याच्या नावाने शासनाने जे आदेश काढले आणि प्रशासनाने तात्काळ कारवाई केली तर प्रशासनाला विनंती आहे का तुम्ही जरूर पर्यटन विकास आराखडा शासनाच्या म्हणण्यानुसार सादर करा पण या पर्यटक विकासाच्या अनुषंगाने जो विकास आराखडे त्याच्यात माझे आदिवासी बंधू जे गोरगरीब हातोवर पोट असलेले सर्व आदिवासी तरुणांनाच इथं पर्यटन विकास आराखड्यामध्ये सामावून घेऊन त्यांना छोट्या मोठ्या धंद्यांना आर्थिक जी गरज असेल ती बघून त्यांना सहाय्य करून त्यांना उभं करण्याचं काम पर्यटन विकासातून करावं असं मी शासनाला माननीय पालकमंत्री कृष्ण राधाकृष्ण विखे साहेब यांना विनंती करतो का विखे साहेब तुम्ही आमच्या आदिवासींच्या नेहमी संपर्क राहून प्रत्यक्ष इथं वृक्षारोपण करताना जे बघितलं का कुठं आमचा देशावर जाऊन माणूस रोजगाराने काम करतो आणि आज कुठं त्याचे चार महिने किंवा दो, दोन महिने कमवायचे दिवस आले आणि तात्काळ प्रशासनाने कारवाई केली तुमच्या आदेशानुसार ती तात्काळ कारवाई थांबवावी आमची सर्वात महत्त्वाची मागणी का सात तारखेपर्यंत जे टपऱ्या काढण्यासाठी जी नोटीस बजावली ती तात्काळ मागं घ्यावी दुसरी मागणी अशी आमची आहे का जो आराखडा तयार होईल विकास आराखडा त्यामध्ये सर्व आदिवासी बेरोजगार तरुणच राहतील तिसरी मागणी का जे धरणग्रस्त जे बेरोजगार आहेत त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत ते आत्ता जमिनीपासून ओंतीत आहेत वर्ग दोनच्या जमिनी आहेत त्यांच्या वर्ग दोनच्या जमिनी एक जर केल्या तर शासनांना शासनाकडून त्यांना कोणत्या तरी फायदा किंवा त्यांना कर्ज घेता येईल आज या लाभार्थ्यांना धारक असतील बोटिंगवाले माझे आदिवासी बांधव असतील त्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज लोन घेता येत नाही वर्ग दोनच्या जमिनी असल्यामुळं कोणतंही पीक विमा मिळत नाही इकडं वस्तुस्थिती जाणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब तुम्ही वस्तुस्थिती जाणून तात्काळ प्रशासनाला आदेश करा का ह्या नोटिसी मागे घ्या आणि नोटीसची मागे घेऊन कायमस्वरूपी व्यवसायासाठी त्यांना पुनर्वसन करा कायमस्वरूपी त्यांना इथं व्यवसाय करण्याची परवानगी द्या का इथून पुढे त्यांना अशा नोटिसा बजवल्या जाणार नाही शासनाकडून आमची शेवटची मागणी अशी आहे का व्यवसाय करत असताना कोणी जरी आरोप करत असतील किंवा राजकीय दिवसापोटी जरी आरोप करत असतील का बोटिंगमध्ये सिक्युरिटी नाहीये व धरणावर सिक्युरिटी नाही आहे तर आमचे आदिवासी कष्ट करू बांधव बेरोजगार तरुण आणि सर्व समाज हे धरण जसं तयार झालंय हे राखण्याचं काम आमचेच आदिवासी बांधव करतायत आमचेच तरुण वर्ग करता येत आणि त्याचा उपभोग वेगळा केला जातो का यांच्यापासून धोका आहे जर आमच्यापासून धोका असता तर इंग्रजीच्या काळापासून झालेलं धरण कधीच फुटलं असतं इथं कोणतीही मनुष्यहाणी होत नाही प्रत्येकाला वाचवण्याचं काम पर्यटकांना सेवा देण्याचं काम माझा आदिवासी बेरोजगार तरुण करत आहे आज आमचे मुलं पदवीधर असून कुठेही काम नाही त्यांना कुठंही कामाला कंपन्यांमध्ये सुद्धा घेतलं जात नाही ही अशी आमची आदिवासी तरुणांची परिस्थिती झालेली आहे आरोग्याची बिकट अवस्था त्याच्यात आता तात्काळ ही तरी टपलीधारकांच्या विचार करून त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांच्यावर चिंताग्रस्त होण्याची जी पाळी आली मानसिक आरोग्य जे बिघडून राहिले त्यांचं ते बघून शासनाने पालकमंत्री साहेबांनी याचा तात्काळ विचार करून या नोटीसा मागे घ्याव्यात आणि यांना कायमस्वरूपी इथं धंद्यांसाठी परवानगी द्यावी असे मी सर्व आदिवासी समाजाच्या वतीने इथं बसलेल्या माझ्या सर्व टपरीधारक बोटिंग धारक यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो का आपण तात्काळ कारवाई मागे करावी राजूर प्रतिनिधी विलास तुपे अकोली नाईन न्यूज